नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 सप्टेंबर सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि येत्या दिवसामध्ये राज्यात पावसाची काय स्थिती राहील याबाबतचा अंदाज. या अगोदरही आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितलंच होतं की हा आठवडा पावसाचा असणार आहे आणि हा पाऊस पूर्वेकडून आणि दक्षिणेकडून सुरू होईल. तर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जर पाहिलं तर नांदेडमध्ये आणि सोलापूरमध्ये, म्हणजे सोलापूर शहरात आणि नांदेडच्या किनवटच्या काही भागांमध्ये मुसळधार, अति ते अतिमुसळधार म्हणजे 115 मिलीमीटरहून अधिक पाऊस पाहायला मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, नांदेड, लातूरचे राहिलेले भाग, धाराशिवचे भाग आहेत, अहिल्यानगरचे काही भाग आहेत, मध्यम ते जोरदार सरी होत्या. पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. मात्र मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये विशेष पाऊस नाही आहे. कोकण, गोवा विशेष पाऊस पाहायला मिळत नाही आहे. उत्तर मराठवाड्याकडे सुद्धा वातावरण कोरडं होतं. आणि जर आता आपण स्थिती पाहिली हवेची कोणत्या प्रणाली आहे सक्रिय आहेत, तर ओडिशाच्या दक्षिण किनारपट्टीच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती आहे. या चक्राकार स्थितीमुळे पूर्वेकडून येणारं बाष्पयुक्त वारं राज्याकडे वाहत आहेत आणि त्यामुळे राज्यात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. सध्या विशेष करून हा पाऊस विदर्भाकडे आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हे चक्राकार वारे कदाचित कमी दाबाचे क्षेत्र बनेल किंवा बनणारही नाही, पण याच्या प्रभावाने हे जे दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे सरकल्यानंतर राज्याच्या दक्षिण भागापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे आणि याच्या प्रभावामुळे पुढील 5 ते 6 दिवस साधारणतः बुधवारपर्यंत राज्यात थोड्या थोड्या अंतराने म्हणजे थोड्या थोड्या विभाग प्रत्येक दिवशी वेगवेगळा विभाग घेत मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. आपण त्याच्याबाबत थोडक्यात माहिती देऊच पुढे, पण हा जो पाऊस आहे आता पीक काढणीच्या काळात आहे, त्यामुळे हा नुकसानकारक पाऊस ठरू शकतोय, तर त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. बाकी आता आपण पाहूयात सध्याची स्थिती काय आहे. तर सध्या पावसाचे ढग चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, यवतमाळच्या भागामध्ये पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सरी दिसत आहेत. बाकी मग इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली ढगाळ हवामान जास्त आहे मात्र, किंवा सोलापूरच्याही भागामध्ये ढगाळ हवामान जास्त आहे, मात्र या ढगांमधून विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. एखाद्या ठिकाणी झाला तर फक्त हलक्याशा सरी किंवा हलके थेंब होतील. विशेष पाऊस मराठवाडा विभागामध्ये सध्या या ठिकाणी दिसत नाही. नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील, खास करून किनवट, माहूरच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच आज रात्री यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून वर्धा जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये हा पाऊस राहील. चंद्रपूरमधील वरोरा, चिमूर याच्या आसपास किंवा ब्रह्मपुरी, नागाभीर, सिंदेवाही याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी ह्या बऱ्यापैकी पाहायला मिळतील. भद्रावतीच्या आसपासही चांगला पाऊस पाहायला मिळेल. तसेच यवतमाळचे पूर्वेकडील भाग असेल, वणी त्या लागून असलेला जो भाग आहे राळेगाव, त्याच्या हे जे काही पूर्व यवतमाळचे भाग आहेत ते ठिकाणी चांगल्या पाऊस सरी आज रात्री पाहायला मिळतील. तसेच पुढील अंदाज पाहण्या अगोदर उद्या आपल्या चॅनलवरती रात्री 8 वाजता परतीचा पाऊस भाग 2 प्रसारित होणार आहे. त्यामध्ये परतीच्या पावसाची अंदाजित तारीख काय असू शकते आणि तो कसा पडेल किंवा IODचे काय अपडेट्स आहेत ते सर्व अपडेट्स तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि उद्याच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त चांगला प्रतिसाद दिला तर पुढच्या पावसाचा भाग 3ही लवकरच आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. बाकी सध्या जर आपण पाहिलं की उद्या राज्यात पावसाची काय स्थिती राहील तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या पूर्व विदर्भातील भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसतील. त्यानंतर अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सातारा पूर्व, अहिल्यानगरचे दक्षिण, पुण्याचे पूर्वेकडील काही भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोड्याफार जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि या व्यतिरिक्त राहिलेला भाग असेल कोकण किनारपट्टीला क्वचितच झाला तर हलक्या मध्यम सरी होतील. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाड्यातील भाग असेल किंवा पश्चिम विदर्भातील भाग असेल, जळगावचा असा जो भाग आहे, अकोला, जालना, अहिल्यानगरचे उत्तर भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्याफार पावसाच्या सरी बरसतील. अन्यथा पाऊस जो आहे तो दक्षिणेकडेच विशेष करून पाहायला मिळेल आणि त्याच्यात पूर्व विदर्भाकडे थोडासा जोर अधिक राहील. पण जशी सिस्टीम आत येईल तसं तसं शनिवारपासून राज्यात पावसाचा जोर वाढेल. शनिवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शनिवारी मराठवाडा विभाग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रातील भाग म्हणू शकता या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार सरी बरसतील. काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते, त्यामुळे सावध राहा आणि हा पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शनिवारीच राज्याचे पूर्व विदर्भाचा भाग असेल किंवा उत्तर महाराष्ट्र किंवा कोकणातील भाग असेल या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम ते जोरदार सरी राहू शकतात. शनिवारनंतर रविवारी हा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागांमध्ये आणि मराठवाड्याच्या पश्चिम भागांमध्ये याचा प्रभाव पाहायला मिळेल. रविवारी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे रविवारसाठी. तसेच राहिलेल्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस सरी गडगडाटाच्या पाहायला मिळू शकतात. रविवारनंतर पुन्हा सोमवारकडे जर आपण जसं जाईल तसं पुन्हा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा पश्चिम विदर्भाच्या आसपास त्याचा प्रभाव हा विशेष करून दिसेल. इतर ठिकाणी सुद्धा पाऊस राहील पण विशेष प्रभाव मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या भागामध्ये राहील. सोमवारनंतर मंगळवार बुधवारी सुद्धा जवळपास मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राचे काही भाग असाच पाऊस राहण्याचा अंदाज हा दिसत आहे. बुधवारपर्यंत पावसाचा जोर राहील, तिथून पुढे सुद्धा पावसाची शक्यता राहील, मात्र त्याची जी तीव्रता आहे ती कदाचित थोडीफार कमी होऊ शकते किंवा व्याप्ती थोडी कमी होऊ शकते. त्याच्या अपडेट्स आपण येत्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्हाला देऊ.
बाकी जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम जिल्ह्यांनी अंदाज पाहण्यासाठी थोडं थांबूयात, पण त्या अगोदर जर साप्ताहिक अंदाज पाहिला आहे हवामान विभागाचा जो गुरुवारी येत असतो त्यानुसार फक्त उत्तर कोकणात मुंबई, ठाणे, पालघरकडे सरासरीहून थोडाफार कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि या व्यतिरिक्त राज्यात बहुतांश ठिकाणी मग मराठवाड्यातील सर्वच जिल्हे आहेत, पश्चिम विदर्भ असेल, पूर्व विदर्भातील हे भाग आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल, दक्षिण कोकण गोवा असेल, बेळगावचा पट्टा असेल किंवा जो विजापूरच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणी सरासरीहून जास्त पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा सरासरीहून काहीसा पाऊस जास्त राहील असं हवामान विभागाचं हे मॉडेल आहे जो आठवड्याचा अंदाज येतो त्यामध्ये दिसतंय. त्यासोबतच जर दररोजचा अंदाज पाहिला तर 12 तारखेला म्हणजे उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी आणि सोलापूर या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सातारा घाट, सांगली या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, जालना हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने उद्यासाठी दिलेली आहे. बाकी कोकण किनारपट्टीचा राहिलेला भाग आणि उत्तर महाराष्ट्राकडे क्वचित हलका पाऊस होण्याची शक्यता आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. 12 नंतर 13 तारखेला पावसाचा जोर वाढतोय आपल्या अंदाजाप्रमाणे, हवामान विभागाच्या अंदाजाप्रमाणे सुद्धा लातूर, धाराशिव, सांगली, सातारा घाट, रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर पुणे घाट असेल, सोलापूर असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर कोल्हापूर घाट आणि रत्नागिरीचा भाग मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. पालघर आणि सिंधुदुर्गकडे मात्र धोक्याचे इशारे नाहीत, हलक्या पावसाचाच अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.